नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वपूर्ण 2 ते 3 बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल कोणते करण्यात आले आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे आपल्याला ही योजना ॲप्लिकेशनद्वारेच ऑनलाईन फॉर्म भरावे लागणार. त्याची कोणत्याही प्रकारची डेस्कटॉप लिंक तुम्हाला मिळणार नाही असं गव्हर्नमेंटकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला अगोदर देण्यात आलेल्या हमीपत्रामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. आता नवीन प्रकारचे हमीपत्र तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ऑप्शनवर कॉलमवरती तुम्हाला पेनाने टिक करून ते हमीपत्र अपलोड करावे लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि इथून पुढं जे काही तुम्ही फॉर्म भराल त्याच्यामध्ये तुम्हाला हे नवीन हमीपत्र जोडणे बंधनकारक राहील. त्याचबरोबर मित्रांनो, ॲप्लिकेशनमध्येही ॲप अपडेट झालेलं आहे. नवीन ॲप्लिकेशनही तुम्हाला उपलब्ध झालं आहे. ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात येईल, त्याच्यामधून ते ॲप्लिकेशन तुम्ही अपलोड करू शकता.
मित्रांनो, नवीन ॲपमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आहेत, जसे की
याआधी तुम्हाला महिलेच्या माहेरील म्हणजे तुम्हाला जन्मठिकाणचा पूर्ण पत्ता, पिनकोड वगैरे टाकावा लागत होता. तर मित्रांनो, हे नवीन जे आता ॲप आपल्याला उपलब्ध झालं आहे, जे अपडेट करून घेतल्यानंतर तुम्हाला तो ऑप्शन भरावा लागणार नाही. म्हणजेच जन्माचे ठिकाण किंवा जन्मा ठिकाणचा ॲड्रेस हा त्यामधून वगळण्यात आलेला आहे. तुम्हाला फक्त महिलेच्या आधार कार्डवरील ॲड्रेस पूर्णपणे त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि महिलेचा सध्याचा पत्ता त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आता हे नवीन अपडेटनुसार तुम्हाला सर्व फॉर्म भरावे लागतील.